नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे झुंजार दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव लागणार असल्याचे आता शिक्कामोर्तब झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी झालेल्या सर्वपक्षीय कृती समितीच्या बैठकीमध्ये या संदर्भात मोठा निर्णय झाला आहे. यावेळी सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील आणि उपाध्यक्ष लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नामांतराची प्रक्रिया येत्या तीन महिन्यांच्या आत पूर्ण करू असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव लागणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे यासाठी गेली अनेक वर्षांपासून नामकरण सर्वपक्षीय कृती समिती संघर्ष करत होती. याबाबत कृती समितीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शुक्रवारी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी नामकरण संदर्भात राज्य आणि केंद्र सरकार लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाबाबत सकारात्मक असल्याचे सांगितले. येत्या तीन महिन्याच्या आत केंद्र सरकारच्या सर्व प्रक्रिया पूर्ण करून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे लोकनेते दिबा पाटील यांचे नाव दिले जाईल अशी माहिती कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी बैठक संपल्यानंतर पत्रकारांशी बोलताना दिली. ते पुढे म्हणाले की महाराष्ट्रामधील तीन विमानतळांच्या नामकरण संदर्भात मुख्यमंत्र्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा झाली आहे. केंद्र सरकार एक फॉर्मॅट राज्य सरकारकडे देणार आहे. तो फॉर्मॅट राज्य सरकारने केंद्राकडे पाठवल्यानंतर तीन महिन्यांच्या आत नामकरणाचा विषय पूर्ण करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी कृती समितीला दिली आहे. या बैठकीला भाजपचे प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक, कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, उपाध्यक्ष माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार मंदाताई म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी आमदार राजू पाटील, सुभाष भोईर, ज्येष्ठ नेते जयंत म्हात्रे, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, जे डी तांडेल, संतोष केने, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याबरोबर आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याबाबतचं या ठिकाणी सर्वांनीच त्या ठिकाणी आपली विनंती केली आणि या विनंतीच्या अनुषंगाने येत्या तीन महिन्याच्या आत आम्ही पूर्णतः प्रक्रिया करू, त्यांचं नाव देऊ असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे. आणि याबाबत आजच्या या बैठकीमध्ये विशेषतः मंत्री गणेशजी नाईक साहेब, कपिल पाटील साहेब, स्वतः रामशेठ ठाकूर, खासदार सुरेश म्हात्रेजी आणि ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित, या सर्वांची उपस्थित आज त्यांनी शब्द दिलेला आहे. बाळामामा म्हात्रे होते, या सर्वांच्या उपस्थितीत आज शब्द दिलेला आहे. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की तीन महिन्याच्या आत की नव्वद दिवसाच्या आत या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला ज्या प्रक्रिया केंद्रातल्या ह्या त्या पूर्ण करून नाव देतील असा विश्वास वाटतो, असा हा शब्द त्यांनी आज दिलेला आहे. पॉलिसी केंद्राची आहे, केंद्राची पॉलिसी आहे. केंद्राची पॉलिसी अशी की एक फॉर्मॅट ते देणार आहे आणि त्या फॉर्मॅट तुम्ही अर्ज आमच्याकडे देत द्यावं अशा प्रकारची चर्चा मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे झालेली आहे. हा तीन एअरपोर्टचं आहे. पंतप्रधानांनी परवाच पंतप्रधानांबरोबर मुख्यमंत्री चर्चा झाली आणि त्या चर्चांची पंतप्रधान साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला एक फॉर्मॅट देतो, फॉर्मॅट भरून द्या, तीन महिन्याच्या आतमध्ये आम्ही तीन एकूण महाराष्ट्रातले एअरपोर्ट जे आहेत त्यांची नावं देणार आहोत. माजी मंत्री कपिलजी पाटील साहेब होते, वनमंत्री गणेशजी नाईक होते, या ठिकाणी रामशेठ ठाकूर स्वतः होते, माजी खासदार जगन्नाथ पाटील होते, बाळ्यामामा स्वतः होते, खासदार माजी आमदार सुभाष म्हात्रे होते, मंद सुभाष भोईर, त्याच्यानंतर प्र प्रशांत ठाकूर आमदार होते, महेश बालदी होते, मंदाताई म्हात्रे होते, राजू पाटील होते. अशा सर्व पक्षीय अशी लोकमंडळी या ठिकाणी उपस्थित होती. यामुळे ही सर्व पक्षीयच बैठक झाली आहे आणि त्याप्रमाणे कृती समितीच्या नियोजनाप्रमाणे आज समाधानकारक मिळा उत्तर मिळालेलं, त्यामुळे पुढची कुठल्याही आम्ही ॲक्शन सध्या घेऊ शकत नाही.